चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये पानिपतमध्ये एक घनघोर युद्ध झालं. या युद्धात मराठे पानिपतला पुण्यापासून जवळजवळ दोन हजार किलोमीटर लढत होते आणि अहमदशाह अब्दाली अफगाणिस्तानवरून हिंदुस्थानला लुटण्यासाठी आला होता. मराठ्यांचं साम्राज्य यापूर्वीच पेशावरपासून तंजावरपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत होतं. हे युद्ध एका दिवसात लढलेलं मोठं घनघोर युद्ध होतं. लाखो लोकांची या युद्धात बलिदान गेले. असं म्हटलं जातं की प्रत्येक मराठाच्या घरातली बांगडी या युद्धात फुटली, म्हणजेच प्रत्येक घराट्या घराच्या कुणी ना कुणीतरी या युद्धात बलिदान दिलं. चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला या युद्धाला दोनशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण होतात.
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर. सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस carat H U I D hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर.
दरवर्षी चौदा जानेवारीला याच दिवशी कालाआम पानीपत इथं जिथं युद्धभूमी आहे तिथं या युद्धात जे वीरमरण पावले त्यांना श्रद्धांजली दिली जाते. या वर्षीच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल श्री रमेश बैसजी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. तसेच या कार्यक्रमासाठी हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री श्री मनोहरलाल खट्टरजी आणि या युद्धात जे शहीद झाले, ज्यांच्या घरातील पूर्वज शहीद झाले ते केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधियाजी हेही उपस्थित असतील. तसेच केंद्रीय रेल्वे कोल खनन राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवेजी, विनोद तावडेजी हेही या कार्यक्रमाला असतील. आणि महाराष्ट्र नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागरजी तसेच श्रीकांत शिंदेजी हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. इंडियन ऑइलकडून या स्मारकासाठी वीस करोडचा भरघोस निधी दिल्याबद्दल श्री इंडियन ऑइलचे चेअरमन श्रीकांत महादेव वैद्यजी यांचा विशेष सन्मान केला जाणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे या युद्धकलेत ज्या वापरलेले कौशल्य आहेत, लाठीकाठी वगैरे, त्या पद्धतीचं आम्ही सर्व या ठिकाणी प्रदर्शन करू. आणि या ठिकाणी हरियाणाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात जे मराठे पसरले आहेत, अगदी चरखी दादरीपासून महेंद्रगड, नारनौल, भिवानी, रेवाडी या ठिकाणाहून ही लोकं येतील. सर्वसामान्य दहा ते पंधरा हजार लोकं या कार्यक्रमाला सामील होतील.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
मला सांगितलं की या युद्धात ज्योतिरादित्य शिंदे यांच्या घरातले पूर्वज युद्धात वंशज शहीद झालेत आणि सर्वात अगोदर महादजी शिंदेंनी बरोबर युद्धाच्या दहा वर्षानंतर नजीबुद्दौलांनी हे युद्ध घडवून आणलं. ज अहमदशाह अब्दालीला त्याने बोलवून आणलं होतं. म्हणून युद्ध झाल्यानंतर दहा वर्षाने नजीबुद्दौलाची समाधी उखडवली आणि त्या समाधीचे तुकडे केले आणि खरी श्रद्धांजली त्यांनी त्यावेळी दिली आणि बरोबर दहा वर्षांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर मराठ्यांनी भगवा ध्वज फडकवला होता. आणि खूप मोठा योग आहे की वेगवेगळ्या महाराष्ट्रातील लोक येणार आहेत. देशातील जवळजवळ बारा ते पंधरा राज्यातील मराठी लोक येतात इथं दरवर्षी आदरांजली देण्यासाठी येत असतात. कोणार्कचं सूर्यमंदिर हे इंडियन ऑइलने बनवलेलं आहे. त्याच धर्तीवर इंडियन ऑइलकडून वीस करोडचा सी एस आर फंड मिळालेला आहे, सँक्शन झालेला आहे, एस आयकडून अप्रुव्हलही आलेला आहे. फक्त या कार्यक्रमानंतर त्याचे टेंडर पण निघतील आणि कार्यक्रमाला त्या प्रोग्रा भव्य असं स्मारक बनेल. स्मारकासाठी आता हे स्मारक आहे दहा एकरमध्ये जमीन आहे, पार्क आहे. याच्या बाजूची जमीन पण आम्ही आठ ते दहा एकर ॲक्वायर करायची प्रोसेस चालू आहे. ते घेऊन खूप मोठं भव्य दिव्य असं म्युझिक साऊंड सिस्टम पद्धतीने हे बनवलं जाणार आहे की युद्ध कसं दाख झालं होतं ते सगळं साऊंड सिस्टममध्ये दाखवलं जाणार आहे. श्रीकांत शिंदेजींनी आम्हाला तसा शब्द दिलेला आहे आणि त्यासाठी तेही येणार आहे. आणि राजेश क्षीरसागर जे नियोजन समितीचे कार्यकारी अध्यक्षच आहेत, त्यामुळं त्यांच्याकडूनही आम्हाला खूप अपेक्षा आहेत, कारण हे युद्धच मराठ्यांनी लढलेलं होतं युद्ध. त्यामुळं महाराष्ट्र सरकारचं दायित्व आहे की या ठिकाणी जो स्मारक होईल त्याला चांगलं असं बनेल असं.